नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
माझ्या मंगळसूत्रांचे कलेक्शन दाखवणार आहे, तर नक्की माझा हा व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. चला मग दाखवते माझ्या गळ्यातल्यांचं कलेक्शन हे तुम्हाला दाखवते बघा मी आता. हे बघू शकता तुम्ही करून मग मी आता हे बघू शकता. पहिल्यांदा तुम्हाला हेच दाखवते बघा गळ्यातलं मी. हे लॉंग टाईप आहे बघा आणि इथे मणी कशा प्रकारे आहेत आणि हे बघू शकता किती छत्तीस इंच आहे बघा हे. आणि घातल्यानंतर पण हे खूप छान दिसतं असं लॉंग असं. हे आधी मी हे करते, खूप छान दिसतं हे घातल्यानंतर, बघू शकता तुम्ही, मस्त वाटतं बघा, एकदम लॉंग आहे आणि छत्तीस इंच आहे ते. आणि जे कोणी जास्त उंच आहेत त्यांना तर खूप छान दिसतं बघा हे, बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय, लॉंग आहे आणि किती छान दिसतंय बघा. अशा प्रकारे त्याला पुढे पेंडन आहे बघा आणि हे मोत्याचे मणी आहेत. बघितलं असेल किती वेळा तरी मी हे घातलेलं होतं बघा. आता दुसरं दाखवते बघा तुम्हाला. हे बघू शकता. आणि ह्याला हे खाली मोत्याचे मोठे मणी आहेत बघा आणि इथं डायमंड सारखं आहे बघा, छान असं बघू शकता तुम्ही. आणि हे पण मी तुम्हाला घालून दाखवते, लॉंगच आहे आणि हे पण छत्तीस इंच आहे. इथे बघू शकता कशा प्रकारे मणी आहेत. मला हे घेतल्या बघितल्या बघितल्या खूप आवडलं होतं, कारण की खूप छान दिसतंय बघा. अशा प्रकारे आहे ते क्रिस्टलचे मणी, लॉंगच आहे बघा, हे छत्तीस इंचच आहे. आणि हे बघू शकता तुम्ही पेंडन अशा प्रकारे आहे आणि हे क्रिस्टलचंच आहे बघा, इथं बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि हे पण मी तुम्हाला घालून दाखवते. आणि मी काय काय व्हिडिओमध्ये हे पण मी घातलेलं असेल बघा, छान दिसतं बघा घातल्यानंतर, किती छान दिसतंय बघा, किती छान असा लुक येतोय, बघू शकता तुम्ही, मस्त दिसतं बघा हे. आपण हे मी आता हे घातलेलं आहे, हे जरी नसलं घातलं आणि हे पण क्रिस्टलचं आहे आणि ह्याच्या आधी दाखवलेलं तुम्हाला ते पण क्रिस्टलचंच होतं, क्रिस्टलचे मणी आहेत ते, क्रिस्टलच म्हणतात वाटतं बहुतेक. आणि आता दाखवते ते माझं असं ठेवल्यामुळे एकत्र आता दाखवते. हे बघा, हे असं गोल्ड टाईप आहे बघा हे, हे काही सोन्याचं mangalsutra नाही, हे आहे ते माझं बँटेक्सच आहे बघा, किती छान दिसते बघा त्याचं पेंडन, हे बघू शकता तुम्ही मस्त अशा प्रकारे. आणि घातल्यानंतर पण आपण असं सणावाराला कुठल्या पण असं घालू शकतो. आणि आजकाल सोन्याचं घालण्यापेक्षा असे भरपूर जण नकलीच दागिने भरपूर घालत आहेत, कारण की एक सोन्याची वस्तू जरी अंगावर घालायची म्हटल्यानंतर काटा येतो, कारण आजकाल कसं चाललेलं आहे बाहेर तुम्हाला माहीतच आहे. आपला जीव जाण्यापेक्षा असं हे घातलेलंच बरं आहे. आणि हेच किती छान दिसते बघा, जरासुद्धा कुठंसुद्धा दिसत नाही आहे की हे नकली आहे अशा टाईपचं. किती छान दिसते बघा, लुक तर किती छान येतो असा. आणि हे माझं आहेच ऑलरेडी, हे मी कंटिन्यू घालते. हे माझं हे सोन्याचं आहे आणि हे गोल्ड टाईपचं असं बँटेक्सच आहे बघा. कसं वाटतं तुम्हाला मग नक्की सांगा मला. बघू शकता तुम्ही. आता दाखवते बघा दुसरं तुम्हाला मी. नुसतं हे एक जरी आपण घातलं तरी छान दिसते. मग बघा तुम्ही, मी घातल्यानंतर आता कसं दिसते ते, मस्त दिसते बघा, एकदम भारी दिसते. म्हणजे त्याचे कसं छत्तीस इंच होतं बघा, हे इतकं इंच नाही. आणि हेही असं आपण एक जरी वेअर केलं तरी छान दिसते बघा. आणि अशा टाईपचं आहे, ह्याचं पेंडन आहे ते, आणि मस्त दिसतंय बघू शकता. एक जरी आपण हे असं घातलं ना तरी छान दिसतं. इकडं तिकडं बाहेर कुठल्याही हळदी कुंकवाला गेलो आपण किंवा काय तरी पण हे मस्त दिसतं बघा. लाल कलरचा मणी आहे होतं हे पण. हे आहे ते मी यूट्यूबवरूनच हे घेतलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. एकदम अशी नाजूक डिझाईन आहे आणि हे ते लॉंगवालं किती छान असा लुक येतो बघा, तुम्हीच बघू शकता. कसं वाटतं मग हे माझं न्यू. आणि हे बघितलंच असेल तुम्ही मला, मी कितीतरी वेळा असं घातलेलं आहे बघा. तर आता दुसरं दाखवते बघा मी. आता हे आहे बघा, हे अशा टाईपचं आहे आणि बघू शकता तुम्ही कसं दिसते मग सांगा मला नक्की कमेंट करून. हे बघा छान आहे, ह्याच्यावरचे कानातले पण आहेत, पण ते आता मी नुसतं तुम्हाला मंगळसूत्रांचे कलेक्शनच दाखवत आहे, त्यामुळे मग कानातले नंतर दाखवते. कसं दिसते बघा. आता दुसरं दाखवते बघा, हे आहे बघा, हे असतं, हे मला खूप आवडलं होतं. हे पण मला हे रेग्युलर वापरायला पण आवडतं, पण आता रेग्युलरसाठी आहेच नाही, त्यामुळे मग मी घालत नाही. पण हे इतकं भारी दिसतं ना, बघू शकता तुम्ही, लॉंग आहे, छान एक लुक येतो बघा ह्यानं. हे दोन पेन इथं वाट्याच आहेत आणि काळे मणी लॉंग असं बघू शकता आहेत बघा. हे अशा टाईपचं आहे, एक आहे ते वरती असं.
हे बघू शकता, छान दिसते. हे ऑक्साईड ज्वेलरी आहे, ते आपण ह्याच्यावर आपल्या काटापदराच्या साड्या म्हणजे ज्याला काट असा सोनेरी कलरचा आहे ना, सिल्वर कलरचा, त्याच्यावरती आपण बघू शकता तुम्ही आणि खूप छान लुक येतो बघा. आणि आपली खण साडी ही त्याच्यावरती पण हे mangalsutra तुम्ही वेअर करू शकता, खूप छान असा लुक येतो. ह्याच्यावरती पण कानातले हे आहेत माझ्याकडे, पण ते तुम्हाला मी नंतरच दाखवीन. आता फक्त गळ्यातलेच दाखवते. कसं दिसते बघू शकता तुम्ही. हे आहे ते मी जत्रेत घेतलेलं बघा, गेल्या वर्षी जत्रेला गेलो होतो ना खरसुंडी सासनाला, त्या किती छान असं दिसते बघा. हे बघा, इथं पेंडन आहे, पुढं आहे ते अशा प्रकारे पेंडन आहे आणि इथं असे मणी आहेत बघा. आणि हे पण आपण खण साडीवरती वेअर करू शकतो आणि बघू शकता तुम्ही लॉंग आहे असं, किती भारी दिसते बघा. आणि सिल्वर कलरच्या काटापदराच्या साडीवरती तरी एकदम छान असा लुक येतो. ह्या साडीवरती सुद्धा मला ते किती छान दिसत आहे, तुम्हाला दिसतच असेल बघा. आणि मी ते जत्रेतच घेतलेलं बघा आणि ह्याची प्राइस पण काही जास्त नव्हती, पण छान आहे, मला खूप आवडलं होतं. तर हे असं होतं माझ्या ऑक्सटाई ज्वेलरी आणि कस ते कुठलं क्रस क्रिस्टल ते मण्यांचं mangalsutra आणि आपल्या गोल्ड टाईपचे. तर तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी नक्की तुम्हाला कुठला आवडलेला आहे हे कमेंट करून मला सांगा. किती छान असे टाईपचे आहेत हे मंगळसूत्रांचे कलेक्शन. कसं वाटतं तुम्हाला? सगळं मी हे एकत्र घातलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही, छान असं आहे बघा. कसं वाटतं तुम्हाला नक्की मला सांगा कमेंट करून. हे आहे माझ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन, मस्त आहे बघा. हो, तर चला मग भेटते एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, भेटते एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी काळजी.